हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 10:15 आणि आज माझं झालेलं आहे नाश्ता, फ्रेश वगैरे झालेली आहे. आपल्याला आता करायची आहे पूजा आणि स्वयंपाकाची पण तयारी, पीठ मळून ठेवलेलं आहे, भाजी बनवून ठेवलेली आहे आणि आज आपल्याला करायच्या आहेत शंकरपाळ्या. तर शंकरपाळ्या का बनवायच्या आहेत, तर आपल्याला जायचं आहे बाहेर स्टोरला, त्यामुळे थोडेसे लाडू शंकरपाळी वगैरे हे बनवून सोबत ठेवायचं, म्हणजे आपल्याला भूक लागली इमर्जन्सीला तर स्नॅक्स म्हणून ते खाता येतं त्यासाठी. तर मी व्हिडिओ 2-3 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नाही आहे. त्याचं रिझन आहे, एकच मिनिट, त्याचं रिझन आहे घरी जरा पाहुणे आले होते आणि माझी ह्याची पण धावपळ चालू आहे ना, तुम्हाला दाखवायचं राहून गेलं मी ते व्हिडिओमध्ये की माझी म्हणजे शॉपिंग पण करायची चालू आहे, त्यामुळे मला म्हणजे वेळ नाही भेटला आणि नंतर पाहुणे आले. आता पण वेळ नाही आहे, पण म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया, कारण एक कमेंट्स आली होती त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. आणि आज पण मला म्हणजे शंकरपाळी बनवायची आहे आणि लाडूचं प्लस म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे भाजायचे आहेत, तर आपल्याला डिंकाचे लाडू बनवायचे आहेत. तर त्यामुळे त्याची तुम्हाला माहिती आहे खूप प्रोसिजर असते, भाजायचं, मिक्सरमधून काढायचं हे ते, तर वेळ भेटणार नाही आहे, पण तरी पण एक व्हिडिओ बनवणार आहे. तर एक कमेंट्स आहे, तर त्यांनी असं म्हणजे नाही का, तर दादा मी हा अशा पद्धतीनं दाखवलेलं नाही आहे, जस्ट असा हात करतात हे दाखवले मी. आणि माझ्या हाताच्या हालचालीवरून जर तुम्हाला एवढी लाज वाटते, ताई असो किंवा दादा असो, कसं आहे आजकाल आता कुणी कुणाची नावं टाकून ID बनवतात, त्यामुळे मी कुणाला म्हणजे असं आपल्याला जर ओळखीचं असेल, आपल्याला जर खरंच माहिती असेल तर आपण त्यांना दादा ताई म्हणू शकतो, परंतु जर माहीत नसेल तर त्यामुळे मी ती व्हिडिओ म्हणजे महिला असो किंवा जेंट्स असो त्या दोघांसाठी हे उत्तर आहे. तुम्हाला नुसते मी हात तसे करून दाखवले तर तुम्हाला त्याच्यावरती चांगलं नाही वाटत आहे, मग ते लोक जे ओपनली काय करतात ते तुम्हाला बघायला चांगलं वाटते. आणि मी तुमची कमेंट्स मला हर्ट झाले म्हणून नाही आहे हा व्हिडिओ बनवत आहे, तुम्ही मला चांगलंच सांगितले आणि त्यासाठी आभार तुमचे खूप मनापासून, कारण ना जे चांगलं सांगितल्यानंतर मी कधीही कुठल्या गोष्टीचा राग मानत नाही आहे. पण मला वाटलं की म्हणजे जर मी फक्त रिॲक्शन म्हणजे तसे तुम्हाला दाखवले हात करून तर तुम्हाला ते चुकीचं वाटतं, आणि ते लोकं तर डायरेक्टली काही पण करतात, मग तुम्ही बघतात तेव्हा तुम्हाला चुकीचं वाटत नाही का?
बरोबर आहे, तुम्ही चांगलं सांगितले, त्याच्यासाठी धन्यवाद तुमच्या मनापासून. कारण ना जर एखाद्या व्यक्तीनं मला चांगलं सांगितले आणि ते माझ्या मनाला पटलं ना, तर मी कधीच त्याचं उत्तर पण देत नाही. आणि म्हणजे मी समजू शकते की हा बाबा हे आपल्या चांगल्यासाठीच आहे. बऱ्याच ताईंनी पण मला कमेंट्स केल्या की म्हणजे मी पप्पांचे आणि बहिणीच्या ह्याच्यावरती व्हिडिओ टाकला होता, त्यांच्या अंतविधीला मला जायला भेटलं नाही, त्याच्यावर सुद्धा खूप छान कमेंट्स आल्या. त्यांच्या सगळ्यांचं thank you ताई, की म्हणजे तुम्ही एवढं की आता इथून पुढं आनंदी राहा, असं म्हणजे बऱ्याच जणांनी अशा कमेंट केल्या, त्याच्यासाठी खूप सारे thank you. आणि असं म्हणजे वाटलं की बाबा हा आहेत काही या जगात आणखीन पण चांगले लोक आहेत. नाहीतर माझा गैरसमज होता की फक्त वाईट लोकच उरलेत जगामध्ये, पण आहेत काही चांगले पण आहेत. तर मला एवढंच बोलायचं होतं. मला त्या कमेंट्सबद्दल जास्त काही बोलायचं नाही. मला खरंच आवडली तुमची कमेंट्स आणि तुमचं म्हणणं योग्य आहे, बरोबर आहे. परंतु जर तुम्हाला फक्त हात मी तसा केला तर एवढं हे वाटलं तर व्हिडिओ बघणाऱ्यांना काय वाटत असेल एक विचार करा. तर मला ते सांगायचं होतं. बाकी ज्याची त्याची मर्जी, आपण कुणाला जबरदस्ती नाही करू शकत. आणि राहिला प्रश्न की एकाने कमेंट्स खूप ही केली असो, तर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मला एकाने कमेंट्स करून सांगितलेलं आहे, तिथेच कमेंट्स आहे बघा तुम्ही, की पर्सनल लाईफ सोशल मीडियावरती आणू नको. तर बरोबर आहे, त्यांचंही मला म्हणणं पटलं की पर्सनल लाईफ सोशल मीडियावरती आणायची नसते. परंतु जर आपण हे असं झाकतच राहिलं तर समोरचा व्यक्ती पण त्याचा गैरफायदा घेतो. तो व्हिडिओ बघून मला समोरून अशी धमकी आली, तो व्हिडिओ हटव नाहीतर तुझं जगणं मुश्किल करेल. आता तुम्ही समजू शकता की ते कोणी केली असेल, की माझ्याबद्दल चा जो व्हिडिओ आहे तो हटवून म्हणून धमकी आलेली आहे. परंतु मी तर हटवणार नाही. तू माझं काय वाटोळं करायचं ते कर, आणि ऑलरेडी केलेलं आहे, काय राहिले माझ्या आयुष्यामध्ये, काय राहिले? मला एक सांगा हो फ्रेंड्स, की जर एखादी महिला एखाद्या नवऱ्यासोबत राहत असेल तर ती त्याच्यासोबत राहते, त्याच्या म्हणण्यानुसार वागते, तोपर्यंत ती कॅरेक्टरलेस नसते, ती चांगली असते, खरं सोनं असते, बरोबर ना? आणि जेव्हा ती लेडीज स्वतःचा हक्क मागते, स्वतःचा अधिकार मागते किंवा तिला त्रास होतो त्याच्यासाठी तोंड उघडून ती कोर्टामध्ये जाते न्याय मागण्यासाठी, तर त्यावेळेला त्या नवऱ्याच्या नजरेत ती बायको अश्लील होते, धंदेवाली होते.
आत्तापर्यंत मला सांगा फ्रेंड्स, असा कुठला पुरुष आहे हो की ज्यांनी बिना बदनाम करता सोडून दिलेलं आहे बायकोला? जर माझं असं म्हणणं आहे, जर तुमचं पटत नसेल तर तुम्ही गोडीत वेगळं व्हायला पाहिजे का, ना की त्या लेडीजची बदनामी करून तुम्ही ती वेगळं व्हायला पाहिजे, बरोबर ना? मला सांगा, जर एखादी महिला तुमच्यासोबत आहे तोपर्यंत तुम्ही म्हणतात माझं खरं सोनं आहे, प्युअर सोनं आहे, आणि जी त्याच वेळेला त्याच्यानंतर ती लेडीज सहन करून करून तिला सहन होईना गेल्यानंतर जर ती न्यायालयात जाऊन न्याय मागण्यासाठी तुमच्यावर कायदे दाखल करत असेल, गुन्हे दाखल करत असेल आणि ती तिचा न्याय मागत असेल तर तुम्ही तिला काय म्हणणार? वकिलानं सांगितलं, वकिलाने सांगितलं, वकील म्हणून उद्या शेण खाणार का तू? नाही ना. हां, वकील लोक काही, मला पण सांगितलं होतं वकिलांनी असा आरोप करा, असं म्हणा, तसं म्हणा. मी त्याला स्पष्ट सांगितलं, माझ्यासोबत जे घडले तेवढंच फक्त मला तिथं हे करायचं आहे, मला काही जास्तीचं बोलायचं नाही आहे आणि मला कुठलेही असे फालतू विषय तिथं मांडायचे नाही आहेत. आणि ह्यानं वकिलानं सांगितलं म्हणून माझ्यावरती वकिलाने जसे सांगितले तसे घाण आरोप केले, हां, की ही अशीच आहे, ही तशीच आहे, ही फालतू आहे. मग मला मला त्याला त्या व्यक्तीला एकच प्रश्न करायचा आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की का रे, मी जोपर्यंत तुझ्यासोबत होते तू तर सगळ्याला छाती ठोकून सांगत होता, हा बोलते भांडते, पण ती अशी वागणुकीला चांगली आहे, खरं प्युअर सोनं आहे. आणि आज आज म्हणण्यापेक्षा तुला जेव्हा मी तुझ्यावरती कायदेशीर कारवाई केली त्यावेळेला तू वकिलाचं ऐकून म्हणला आणि स्वतः कबूल पण केलं ह्या व्यक्तीनं की मला माफ कर, माझे पाय धरले नंतर की मला माफ कर, मला वकिलानं सांगितलं तसंच मी बोललो, पण माझी चुकी माफ कर म्हणून माझे पाय धरले. पण मला सांगा फ्रेंड्स, भलेही मी सीतेसारखी एवढी जरी पवित्र नसेल, भलेही मी सीतेची बराबरी करू शकत नसेल, पण सीता पण एक नारी होती आणि मी पण एक नारीच आहे, महिला आहे. जर सीता बदनामी केल्यानंतर तिला कलंकित करून वनात नेऊन सोडली होती, ती मेली, धरतीत समावून गेली, पण वापस नाही गेली. मी त्याला पण सांगायचे की मला एवढा त्रास देऊ नको की मी तुला सोडून जाईन, मला नाही जगणं झालं ना तर मी मरल, मला नाही जगणं झालं तर मी माझा जीव देईल, पण मी तुझ्याकडे येणार नाही. मी ह्याला त्याला त्याला हमेशा ही वाक्य बोलून दाखवायचे प्रत्येक वेळेला. पण त्याला असं वाटायचं की हिला कोण आईबाप नाही, हिचं कोण विचारणार नाही आणि ही काही करू शकणार नाही, म्हणून त्यांना मला इतकं टॉर्चर आणि इतकं परेशान केले की अक्षरशः नाव जरी काढलं तरी भयानक होतं मला ती, म्हणजे खूप भयानक दृश्य जाणवतं मला की माझ्यासोबत कसं कसं काही काही घडलेलं.
तर मला हे सांगायचं आहे की जर बाबा मी तुझ्यासोबत होते तोपर्यंत सोनं होते आणि मी तुला सोडलं किंवा मी माझा स्वतःचा निर्णय घेतला किंवा मी माझा स्वतःचा अधिकार मागितला किंवा मी माझ्या स्वतःवर अन्याय होतोय त्याच्यासाठी न्यायालयात गेले, तर तू मला कलंकित केलं. मी तुला म्हणत होते मी वापस एकतर जाणार नाही आणि गेले ना, नाही जगणं झालं तर मरल पण वापस येणार नाही. आणि मी माझा शब्द पाळला. कारण मला सांगा, आधी तिला बदनाम करायचं, आधी तिला म्हणजे नको नको ते, आता तुम्ही विचार करा कसे कसे शब्द वापरले असतील. आधी ती अशीच आहे, ती चांगलीच नाही, ती धंदेवालीच आहे, ती ह्याच्यासोबतच आहे, त्याच्यासोबतच आहे असं म्हणायचं. आणि नंतर परत तिला माझं चुकले म्हणून केस मागं घे म्हणून पाय धरायचे आणि मला वकिलानं सांगितलं म्हणून मी तसं बोललो असं पण सांगायचं. तर मला सांगा, भलेही मी सीता नाही आहे आणि होऊ बी शकत नाही आणि होणार बी नाही, परंतु जशी ती गेलेली वापस आली नव्हती स्वाभिमानासाठी, तशी मी गेलेली कधीही मरल पण वापस जाणार नाही आणि वापस येणार नाही, तुला माफ करणार नाही. फक्त एका गोष्टीमुळं, फक्त हे की तू मला कलंक लावला, बदनाम केलं. ह्याला पोटगी द्यावी लागू नये म्हणून फ्रेंड्स यानं मला बदनाम केलं. आणि जरी बदनाम केलं तरीसुद्धा ह्यानं माझं जगणं मुश्किल केलं होतं. त्यामुळं मी जशी जगते तशी खुश आहे आणि मला नाहीच शेवट जगणं झालं तर आता मी त्या गोष्टीचा विचार पण करणार नाही. कुठे जाऊन माझा जीव देईल आणि स्वतःला संपवून टाकन, पण तुझ्याकडे येईल शक्यच नाही. माझी एकच इच्छा आहे, मी जर मेले ना तर माझ्या अंत्ययात्रेवर तुझी सावलीसुद्धा नको. खरंच एवढं मला त्रास आणि एवढं मला दुःख दिलेलं आहे, तर मला जास्ती काही बोलायची गरज नाही. मला फक्त एक सांगायचं आहे की का प्रत्येक वेळेला लेडीजवरच असं होतं. तुम्ही आत्तापर्यंतच्या जेवढ्या बी लेडीज आहेत त्यांना विचारा तुम्ही की त्यांच्यासोबत त्यांचा हक्क मागितल्यानंतर त्यांनी कोर्टात गेल्यानंतर तिला बदनामच का केलं जातं? तिला एवढे दोनच वाक्य का लावले जातात की ती फालतू आहे, ती ह्याच्यासोबतच आहे, असं म्हणूनच का सोडलं जातं? वकील मला प्लीज वकील भावांना सांगायचे, तुम्ही कुठलेही शब्द वापरा, परंतु एखाद्या महिलेला बदनामी, कलंकित आणि तिची इज्जत घालवून असे शब्द वापरायला प्लीज सांगू नका, प्लीज. ती आहे का तशी? तुमच्याकडे आहेत का पुरावे? तर तुम्ही बोल, पण त्याला पोटगी देता येऊ नाही, त्याला कुठली सजा होऊ नये. त्यांनी तुम्हाला भरभक्कम फीस दिलेली आहे, तो निर्दोष त्याच्यातून सुटावा म्हणून जर तुम्ही एखाद्या लेडीजवरती असे आरोप करायला सांगत असाल आणि तो समोरचा व्यक्ती पण करत असेल, 15-15 वर्ष तुम्ही तिच्यासोबत संसार करता तेव्हा ती तुमची चांगली असते, तेव्हा भाड खाता का तुम्ही? 15 वर्ष जेव्हा ती तुमच्यासोबत असते तेव्हा तुम्हाला ती चालते कशी जरी असली तरी, कारण तेव्हा तुम्ही भाड खाता का तिची, असंच म्हणावं लागेल ना. आणि आज ती लगेच खराब झाली, अशी झाली, तशी झाली, अशी आहे तशी आहे म्हणता तुम्ही. जगाने पण ह्या गोष्टीचा विचार करावा आणि आरोप करताना महिलेच्या मान सन्मानाला ठेस पोचणार नाही ह्याचा विचार पण करावा. कारण ना हा जो धरतीचा कोप व्हायला लागलाय ना, नको नको ते आजार, नको नको ते काही पण होतंय, त्याचं कारण फक्त हेच आहे की हे जे असे फालतू आरोप अत्याचार चाललेले तर हे थांबत नाही आहेत, म्हणून देवाचा कोप होत आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझं जर काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, मी बोलले त्याबद्दल, पण हे खरं आहे, सत्य आहे आणि हे होतं आहे महिलांसोबत आणि माझ्यासोबत झालेलं आहे, म्हणून मी माझं मत मांडले. बाकी मला माझी इज्जत चव्हाट्यावर आणायची हा कुठलाही उद्देश नाही आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. तर चला भेटू पुढे, बाय बाय.